आमचा वैद्यनाथ बंद पडला, जगमित्र नागा गिरणी बंद पडली, आंबा कारखाना बंद पडला, एवढे कारखाने बंद पडले. एवढंच नाही तर थर्मल पॉवर स्टेशन बंद पडलं. आणि आता बहीण भाऊ म्हणतात की आम्ही नोकऱ्या देऊ. शहासाहेब म्हणाले पंकजा तुला उभं राहावं लागेल. त्या म्हणाले नाही. मग म्हणले लावू का ईडी? पंकजाताई दिल्लीला गेल्या. शहासाहेब म्हणाले पंकजा तुला उभं राहावं लागेल. त्या म्हणल्या नाही. महबूब भाई म्हणाले की भाजपचा एक कार्यकर्ता भेटला आणि मी विचारलं की प्रीतमताई का नाही उभा टाकल्या आणि पंकजाताई का उभा टाकल्या? पंकजाताई म्हणत होत्या, पाटील साहेब, पंकजाताई म्हणत होत्या की माझ्या प्रीतमचं ताट मी वढून घेणार नाही, माझ्या प्रीतमचं ताट मी वढून घेणार नाही. मलाही खरं वाटलं मी सरसेनापती आहे भगवान सेनेचा, राष्ट्रवादीचा, आता पवार साहेबांच्या, जयंत पाटील साहेबांच्या गटाचा कार्यकर्ता आहे. मलाही वाटलं ताई शब्द पाळतील. देवेंद्र फडणवीस म्हणाले ताई तुला उभं राहावं लागेल. नाही. बावनकुळे म्हणाले उभं राहावं लागेल. नाही. मग शेवटी मग शेवटी शहाने दिल्लीला बोलावलं. पाटील साहेब ऐकत, शहाने दिल्लीला बोलावलं. पंकजाताई दिल्लीला गेल्या. शहासाहेब म्हणाले पंकजा तुला उभं राहावं लागेल. त्या म्हणल्या नाही. शहासाहेब म्हणाले पंकजा तुला उभं राहावं लागेल. त्या म्हणाले नाही. मग म्हणले लावू का ईडी? मग म्हणले लावू का ईडी? वैद्यनाथला ताई खाली बसल्या आणि सांगितलं ईडी लावू नका, मी उभं राहते. आणि ताईला शब्द फिरवला, ताई उभं राहिल्या आणि प्रीतम ताई नाराज झाल्या. अरे एक उमेदवार आहे पंकजा ताई, जिला आपला साखर कारखाना आयता मिळालेला, आपल्या वडिलांचा कारखाना, आम्ही उभा केलेला कारखाना पंकजा ताईने आयता मिळालेला बंद पाडला. पण आमचा बहात्तर उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे, शेतकऱ्यांचा मुलगा, यांनी मात्र साखर कारखाना उभा केला आणि चांगला चालवला. आमचा वैद्यनाथ बंद पडला, जगमित्र नागा गिरणी बंद पडली, आंबा कारखाना बंद पडला, एवढे कारखाने बंद पाडले. एवढंच नाही तर थर्मल पॉवर स्टेशन बंद पडलं. आणि आता बहीण भाऊ म्हणतात की आम्ही नोकऱ्या देऊ.
नाना कुठून देणार नोकऱ्या? आहे त्या नोकऱ्या घालवल्या. पाटील साहेब, देशोधडीला कामगार लागले. वैद्यनाथ कारखान्याचे कामगार बूट पॉलिश करायले, आत्महत्या करायले आहे. त्यांच्या नोकऱ्या घालवण्याचं काम बहीण आणि भावाने केलंय. तेव्हा थर्मल बंद पाडलाय आणि म्हणून परळीची मार्केट जी मुंडे साहेबांनी भरभरून चालत होती, व्यापाऱ्यांचं चालत होतं, ती मार्केट कमिटी, ती परळीची मार्केट आता बंद पडली आहे. व्यापारी परेशान आहे, शेतकरी परेशान आहे, कर्मचारी परेशान आहे, कामगार तर देशोधडीलाच लागले. आणि आता बहीण भाऊ एक झाले. काय बहीण भाऊ एक झाले? हे आवडलंय का कुणाला? तुम्हाला आवडलं का? कोणी बहिणीकडून लढत होत, कोणी भावाकडून लढत होत. बहिणीकडचं नाराज झालं तर खालून वर जात होत आणि भावाकडचं नाराज झालं तर वरून खाली येत होत. आता कुठे वरून खाली टाकायचंय, खालच्याला वर टाकायचंय आणि ज्याला टाकले त्याला तुडवायचे, ज्याला टाकलंय त्याला तुडवायचंय. मग कार्यकर्त्याला मार्ग नव्हता. हा हा ह्या कार्यकर्त्याला तुडवायचे आणि आता बहीण भाऊ एक झाले. म्हणून मी एकच विनंती करतो की हीच वेळ ह्यांना जाग्यावर आणायची. परळी मतदारसंघातूनही लीड देऊ, एवढा बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.